मराठा आरक्षणाच्या संदर्भात लवकरच राज्य सरकार तोडगा काढणार असं आश्वासन खासदार डॉक्टर Sujay vikhe patil यांनी शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे बोलताना दिलंय. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव या ठिकाणी साखर वाटपाच्या कार्यक्रमास खासदार डॉक्टर Sujay vikhe patil हे आले असता त्या ठिकाणी बोधेगाव सकल मराठा समाज बांधवांनी खासदार vikhe यांची भेट घेत मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण मिळावं हा मुद्दा लोकसभेत मांडून आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करावी याबाबतचं निवेदन दिलं. तर यावर खासदार डॉक्टर Sujay vikhe patil यांनी त्यांचं निवेदन स्वीकारत सकारात्मक संवाद साधला. मराठा आरक्षणावर भाष्य करताना ते म्हणाले, मराठा आरक्षणाबाबत यापूर्वी देखील नामदार राधाकृष्ण vikhe patil आणि मी सकारात्मक भूमिका मांडली. आमचं समर्थन प्रत्येक वेळी सकल मराठा समाजाच्या बाजूने राहिलं असून मराठा बांधवांच्या पाठीमागे आम्ही सदैव उभे आहोत. तर पालकमंत्री म्हणून नामदार राधाकृष्ण vikhe patil यांनी तसेच खासदार म्हणून मी यापूर्वी मराठा समाजाची भूमिका स्पष्ट मांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच राज्य सरकारच्या माध्यमातून लवकरच मराठा आरक्षणावर योग्य तो तोडगा काढण्यात येईल असं मत त्यांनी व्यक्त केलं. शेवगाव तालुक्याच्या विकासासाठी पालकमंत्री राधाकृष्ण vikhe patil, आमदार मोनिका राजळे यांच्या माध्यमातून आजवर कोणत्याही प्रकारचा निधी कमी पडू दिला नाही आणि इथून पुढेही वेगवेगळ्या विकास कामांसाठी निधीची कमतरता कधीच भासू दिली जाणार नाही असं मत मांडत आपण माझ्यावर जो विश्वास दाखवत मतदान केलं त्या विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. विशेष म्हणजे याची प्रचिती आपापल्या विविध विकास कामांच्या माध्यमातून वेळोवेळी आलीच आहे असं खासदार Sujay vikhe यांनी व्यक्त केलं. शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या साखर वाटप कार्यक्रमात ते बोलत होते. तर यावेळी खासदार vikhe पुढे म्हणाले, बोधेगाव गावासाठी पंतप्रधान नरेंद्र modi आणि स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या माध्यमातून विविध विकास कामे पूर्णत्वास आली आहे. यापुढे देखील भरीव निधी उपलब्ध करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत असं स्पष्ट केलं. दरम्यान बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते होणार असून याच पार्श्वभूमीवर साखर आणि चणाडाळ वाटप नियोजन चालू आहे असं सांगत बावीस जानेवारीला आपण दुसरी दिवाळी साजरी करणार आहोत असं मत त्यांनी मांडलं. तर सर्व लाभधारकांनी या साखरेतून दोन लाडू बनवावे आणि श्रीरामाच्या चरणी नैवेद्य म्हणून ठेवावे असं देखील आवाहन खासदार Sujay vikhe यांनी उपस्थितांना केलंय. तर यावेळी ताराभाऊ लोंढे, बापूसाहेब पाटेकर, नितीनभाऊ काकडे, रजाक शेख, बाबा सावळेकर, बाळासाहेब कोळगे, महादेव घोरतळे, मयूर हुंडेकरी, संजय खेडकर, भगवान मिसाळ, बाळासाहेब डोंगरे, रामकाका केसभर, अमोल सांगडे आदी मान्यवरांसह भाजपचे पदाधिकारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Shevgaon, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.